हिंदू धर्मशास्त्रात धार्मिक विधी परंपरांना खूप महत्त्व आहे. वास्तुशांती, विवाह सोहळा अशा अनेक शुभकार्यांवेळी यज्ञ केला जातो. त्यावेळी हवनकुंडातील अग्नीत विविध घटकांची आहुती देखील देण्याची पद्धत आहे. तर ही आहुती देताना तोंडातून स्वाहा या शब्दाचे उच्चारण केले जाते. मात्र या शब्दाचा नेमका अर्थ काय आहे किंवा स्वाहा असे का म्हटले जाते असा प्रश्न बहुतेक कोणाला पडत नाही. पण धर्मशास्त्रातील प्रत्येक गोष्टीचे महत्त्व जाणून घेऊनच ती गोष्ट केली गेली पाहिजे. म्हणूनच कोल्हापुरातील धर्मशास्त्र अभ्यासक उमाकांत राणिंगा यांनी याबाबत माहिती दिली आहे.
चार वेदापैकी सगळ्यात प्रथम वेद म्हणजे ऋग्वेद आणि या ऋग्वेदातलं प्रथम अक्षर असं आहे ते अग्नी. अग्निमेळे पुरोहितम असे ऋग्वेदाचा प्रारंभ आहे. अग्नी ही देवता अत्यंत प्राचीन काळापासून जगभरातल्या प्रत्येक संस्कृतीमध्ये पूजनीय मानली जात होती आणि या देवतेचं आवाहन करण्यासाठी म्हणून जे मंत्र तयार केले गेले त्या मंत्रातून स्वाहाकार हा एक अत्यंत महत्त्वाचा मंत्र मानला गेला आहे. हा स्वाहाकार म्हणजे एक विशिष्ट असा मंत्र नाही आहे, तर अग्नीच्या मुखातून प्रत्येक देवदेवतेंना आपला हरवीभाग पोहोचवण्यासाठीचं साधन म्हणून या स्वाहाकार मंत्राचा आपल्याला उच्चार केला जातो. अग्नी याला सर्व देवतांचं मुख मानलं जातं, त्याच्यामुळे अग्नीमध्ये समर्पण केलेली वस्तू आणि त्या देवतांचं केलेलं आवाहन यातून आपण अग्नीमध्ये समर्पण केलेली वस्तू त्या देवतांच्यापर्यंत पोहोचते अशी आपल्या संस्कृतीची एक परंपरा आहे. याशिवाय स्वाहाचा आणखीन एक अर्थ असा आहे की अग्नीची पत्नी किंवा अग्नीची शक्ती म्हणून सुद्धा स्वाहा या शब्दाचा उपयोग आपल्याला महाभारतासारख्या ग्रंथामध्ये आणि काही प्राचीन धर्मग्रंथामध्ये पाहायला मिळतो.
कधी कधी एखाद्या सामान्य वाटणाऱ्या शब्दाला देखील महत्त्वपूर्ण अर्थ असतो. अगदी त्याचप्रमाणे अग्नीमध्ये कोणत्याही घटकाचे समर्पण देताना स्वाहा म्हणण्याला देखील अशा प्रकारे विशेष महत्त्व असल्याचे राणिंगा सांगतात.
हा मंत्र इतका महत्त्वाचा आहे की प्रत्येक देवतांच्या नावाला चतुर्थांत प्रत्यय लावल्यानंतर समजा इंद्र असेल तर इंद्राय स्वाहा, तक्षकाय स्वाहा, ब्रह्मण्य स्वाहा अशा तऱ्हेचे चतुर्थी प्रत्यय लावून त्या त्या देवतांचं आवाहन केलं जातं आणि हे आवाहन करून अग्नीमध्ये समर्पित केलेली वस्तू ही त्या देवतांना तृप्त करते अशी आपली श्रद्धा आहे. आणि ही श्रद्धा आहे त्या पाठीमागं असलेलं वैज्ञानिक रहस्य म्हणजे शास्त्रशुद्ध पद्धतीनं केलेल्या स्वाहाकाराच्या ठिकाणी आपल्याला अतिशय शुद्ध असं वातावरण पाहायला मिळतं.
लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.